ज्याचा उच्चार करण्यासाठी आपल्याला कमी कालावधी लागतो त्याला ऱ्हस्व म्हणतात आणि ज्याचा उच्चार करण्यासाठी थोडासा अधिक कालावधी लागतो त्याला दीर्घ म्हणतात. म्हणजे ऱ्हस्व म्हणजे लहान आणि दीर्घ म्हणजे मोठा, बरोबर आहे. म्हणजे आपल्या मराठीमध्ये ऱ्हस्व वेलांटी, दीर्घ वेलांटी, ऱ्हस्व उकार आणि दीर्घ उकार हे माहीत असणे गरजेचं आहे. कारण की आपण ऱ्हस्व वेलांटी लिहिलं किंवा दीर्घ वेलांटी लिहिलं तर आपला त्याचा अर्थ बदलते. हे ऱ्हस्व वेलांटी लिहिलं आणि दिन याचा अर्थ दिवस असा होते, परंतु हाच जर दिन दीर्घ लिहिलं तर दीन म्हणजे काय होते? गरीब होते. म्हणून आपल्याला याचा अर्थ बदलू नये यासाठी म्हणून आपल्याला अचूक ऱ्हस्व आणि दीर्घ वेलांटी किंवा उकार लिहिणे गरजेचं आहे. जसं सूत, सूत म्हणजे मुलगा, परंतु जे हा सूत दीर्घ उकार जर आपण लिहिलो तर सूत म्हणजे काय होते? धागा. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने काय लिहिणं आवश्यक आहे की ऱ्हस्व उकार असो वा ऱ्हस्व दीर्घ उकार असो, तो आपल्याला अचूक लिहिणे खूप गरजेचं आहे, नाहीतर त्याचा अर्थ काय होते? बदलते. तर याचेही काही नियम आहेत, तर ते नियम आपल्याला लक्षात ठेवणे आणि त्यानुसार अचूक आणि निर्दोष लेखन करणे खूप गरजेचं आहे, बरोबर. एकाक्षरी जे अक्षर आहे, एकाक्षरी जे एक अक्षरी आहेत, एकाक्षरी जेवढे काही मराठी भाषेमध्ये अक्षरे आहेत ती नेहमी दीर्घ लिहावी. कशी लिहावी? दीर्घ. जसं हे जर असं जर लिहिलं ऱ्हस्व, हा मी काय आहे? चुकीचा आहे. म्हणजे मी हा दीर्घच लिहावं लागेल, कारण एकाक्षरी जेवढे काही अक्षरे आहेत ती अक्षरे आपल्याला दीर्घ लिहायची आहे. तू दीर्घ लिहावं लागेल जर तो एकच अक्षर जर असेल तर तो. जसं जी, पी अशा पद्धतीचे अक्षर, पण याला काही अपवाद आहेत आणि अपवाद असलेलेच प्रश्न परीक्षेत सर्वाधिक विचारले जाते. जेव्हा नी लिहायचा असला तर मात्र तो नी मात्र ऱ्हस्व वेलांटी लिहावी लागते. जसं आणि, आणि लिहायचं आहे तर तो ऱ्हस्व लिहावं लागते. ह्या नियमाला हे दोन काय आहेत? अपवाद आहेत आणि अपवादवालेच प्रश्न अधिकाधिक विचारतात. मग तो विषय मराठी व्याकरणाचा असो, इंग्रजी व्याकरणाचा असो, विज्ञानाचा असो, इतिहासाचा असो वा भूगोलाचा असो, ते अपवादवाले आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. कारण अपवादावरच जसं सर्व धातू हे विजेचे सुवाहक असतात, परंतु जे पारा वगैरे आहे तर तो दुर्वाहक आहे, म्हणजे जे अपवाद आहेत काही गोष्टी, तर त्या अपवाद असलेल्या गोष्टी म्हणून एकाक्षरी जे काही अक्षरं आहेत ते दीर्घ लिहिण्याची प्रथा या लेखनविषयक नियमावलीमध्ये आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. आणि जो दुसरा नियम आहे, दुसरा नियम असा आहे की जे मराठी शब्दाच्या शेवटी जो येतो तो इकार असो, म्हणजे विलांटी असो किंवा उकार असो, तो उच्चारानुसार दीर्घ लिहावा. म्हणजे आता कसं, जसं आई हा शब्द लिहायचा आहे, मग मराठी शब्दाच्या शेवटी जो हा इकार येत आहे, इकार म्हणजे विलांटी, तर आई हा काय उच्चारलेला आहे, म्हणजे लिहिलेला आहे, दीर्घ लिहिलेला आहे. जसं वाटी, वाटी, तर अशी जर आपण वाटी लिहिलं, ऱ्हस्व विलांटी लिहिलं, तर हे काय आहे? चुकीचं आहे. तर त्यामुळे ते वाटी म्हणजे हे दीर्घ लिहिला पाहिजे. म्हणजे अंत्य जे शब्दाच्या शेवटी येणारा जो विलांटी आहे किंवा उकार आहे, हा वाला विलांटी आहे किंवा उकार आहे, तो नेहमी काय लिहिला पाहिजे? दीर्घ लिहिला पाहिजे. ओके. जसं दांडू, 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 हा जो डू आहे, हा याचा जे उकार आहे हा दीर्घ लिहिला पाहिजे, बरोबर. म्हणजे नियम काय आहे की शब्दाच्या शेवटी विलांटी किंवा उकार येत असेल तर तो दीर्घ लिहिला पाहिजे. मग सुपारी, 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 री, री बघा आपण दीर्घ लिहिलेला आहे. जर इकडून जर विलांटी लिहिली तर ते चुकीचं होऊ शकते. जसं वाळू, वाळू, म्हणजेच मराठी शब्दाच्या शेवटी येणारी विलांटी किंवा उकार आहे तो उच्चारानुसार दीर्घ लिहावा. कसा लिहावा? दीर्घ लिहावा. जो तिसरा नियम आहे, जे शब्द म्हणजे जे तत्सम भाषेतले आहे, म्हणजे संस्कृत भाषेतले आहे, जे तत्सम शब्द आहेत, ते तत्सम शब्द मराठीमध्ये आपण लेखन करत असल्यामुळे ते दीर्घांत उच्चारले जातात आणि दीर्घांतच लिहिलं पाहिजे. जसं की जसं कवी हा शब्द आपण शब्दसिद्धीमध्ये तत्सम शब्द आहे, म्हणजे संस्कृत भाषेतून जशानं तसा आलेला आहे. जसा कवी आहे, हरी आहे, हरी आहे, गुरु आहे, वायू आहे, प्रीती आहे, प्रीती. हे जे शब्द बघा, आपण अगोदरचा नियम काय बघितला आपण दुसरा, की जे काही शब्द आहेत, जे वाक्याच्या म्हणजे शब्दाच्या जे शेवटी येतात, ते विलांटी असो वा उकार असो, तो दीर्घ उच्चारला पाहिजे आणि दीर्घ लिहिला पाहिजे. परंतु हे जे शब्द आहेत, कवी, हरी, गुरु आणि वायू आणि प्रीती, हे शब्द संस्कृत भाषेतून मराठी भाषेत आलेले आहेत आणि हे तत्सम शब्द आहेत आणि हे ऱ्हस्व विलांटी आहे. इथं ऱ्हस्व विलांटी आहे, रची विलांटी ऱ्हस्व आहे, याची विलांटी ऱ्हस्व आहे, यची उकार ऱ्हस्व आहे आणि तची विलांटी देखील ऱ्हस्व आहे. परंतु हे शब्द जेव्हा मराठीमध्ये लिहिल्या जाते, मराठीमध्ये लिहित असताना मात्र हे कसे लिहावं लागते? दीर्घ लिहावं लागते. म्हणजे हे जरी शब्द तत्सम शब्द असले तरी, जसं आता आपल्याला उदाहरण घ्यायचं तर राम गणेश गडकरी, राम गणेश गडकरी, गडकरी हे कवी होते, कवी होते. आता यामध्ये कवी हा जो शब्द आहे, कवी हा शब्द आहे, हा तत्सम शब्द आहे, तत्सम शब्द आहे, म्हणजे संस्कृत भाषेतून जशान तसं मराठीमध्ये आलेला आहे. परंतु मराठीमध्ये येतो, जेव्हा आपण वाक्य लिहितो तेव्हा याचा जे उपांत्य म्हणजे शेवटचा जे आहे, शेवटचं इकार किंवा उकार मराठीमध्ये लिहित असताना मात्र काय लिहिलं जाते, काय लिहायला पाहिजे, तर ते दीर्घ लिहायला पाहिजे. ओके, कळलं? मग कवी असो, हरी असो, गुरु असो, वायू असो, प्रीती असो, तर प्रीती हा शब्द जर मराठीमध्ये लिहायचा असेल तर प्रीती असं लिहावं लागेल. हरी लिहायचं असेल असं लिहावं लागेल. गुरु लिहायचं असेल तर असं लिहावं लागेल. आणि वायू लिहायचं असेल तर याला उकार यू, आणि हा यू कसा असला पाहिजे? दीर्घ असला पाहिजे. हे मराठीच्या लेखन विषयक नियमावलीमध्ये आहे. हे आपले स्वतःचे नियम नाही, ते या महाराष्ट्र साहित्य महामंडळाची जी काही नियमावली आहे त्या नियमावलीनुसार आपल्याला ते लेखन असलं पाहिजे. यासाठी ते दीर्घांत लिहिलं पाहिजे असा तो प्रघात आहे. ओके. त्यासोबतच जो चौथा नियम असा आहे की व्यक्तीचे नावं असो किंवा ग्रंथाची नावं असो किंवा एखादी शीर्षक द्यायचं असेल, आपल्या एखादी कथेचं म्हणा, शीर्षक द्यायचं असेल किंवा सुटे शब्द, म्हणजे सुटे शब्द म्हणजे वेगवेगळे जेव्हा आपण शब्द लिहितो, संस्कृतमधून मराठीमध्ये, मराठी भाषेमध्ये जशानं तसं जर आलेले असले तरी ते मुळामध्ये जरी ऱ्हस्वांत असले, म्हणजे ऱ्हस्व जरी असले तरी मात्र मराठीमध्ये लिहित असताना दीर्घ लिहिले पाहिजे. जसं आपण इथं ऱ्हस्व होते, परंतु मराठीमध्ये आपण काय लिहिलेलं आहे? दीर्घ लिहिलेलं आहे. तसेच व्यक्तीचे नाव असो वा ग्रंथाचं नाव असो, शीर्षक असो किंवा असे सुटे शब्द असो, जसं हरी आहे, आपण लिहिलंच आहे. अन्योक्ती, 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 तर हे जे ती आहे, जे शेवटची जे विलांटी आहे, हे काय आहे? दीर्घ लिहावी लागते. ओके. जसं अतिथी, अतिथी हा संस्कृतमधला शब्द आहे अतिथी, आणि जशानं तसा मराठी भाषेत आलेला आहे, परंतु मराठीमध्ये लिहित असताना मात्र हे जी थीची विलांटी आहे, थची जी विलांटी आहे, हे कशी लिहिली पाहिजे? दीर्घ लिहिली पाहिजे. बरोबर. त्यानंतर विभक्ती, विभक्ती ही अशा पद्धतीने लिहिलं पाहिजे. जसं संधी, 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 संधी म्हणजे जोडणे. संधी या शब्दाचा अर्थ होते जोडणे. जसं कुलगुरू, जे कुलगुरू असतात, कुलगुरू, तर कुलगुरू हा या पद्धतीने लिहिला जाते. कुलगुरू हा शब्द देखील संस्कृत म्हणजे संस्कृत भाषेतून आलेला आहे आणि तो तत्सम शब्द आहे, परंतु तो लिहित असताना रची जे उकार आहे तो रचा उकार काय असला पाहिजे? दीर्घ असला पाहिजे. जर तो आपल्याला मराठीमध्ये म्हणजे वाक्यामध्ये जेव्हा वापरत असतो आपण, तेव्हा मात्र हा कसा असला पाहिजे? तो दीर्घच उच्चारला पाहिजे आणि दीर्घ लिहिला पाहिजे. ओके. त्यानंतर पाचवा या ऱ्हस्व दीर्घाच्या संबंधानं पाचवा जे शब्द आहे, पाचवा जो प्रकार आहे ते म्हणजे जे काही सामासिक शब्द आहे, म्हणजे समासामधले जे शब्द आहेत आणि सिद्ध शब्दापासून जे शब्द बनलेले आहेत, जसं हात, हातपासून हाताळणे अशासारखे शब्द बनलेले आहेत. म्हणजे सिद्ध शब्दावरून साधित शब्दामधले जे पहिलं पद जर ऱ्हस्व असेल, म्हणजे ऱ्हस्व असेल, इकारांत असो वा उकारांत असो आणि तो तत्सम शब्द असेल तर ते ऱ्हस्वांतातच लिहिले पाहिजे. जसं कवी हा शब्द, कवी हा शब्द तत्सम भाषेतला आहे, म्हणजे संस्कृत भाषेतला आलेला आहे, परंतु आपण लिहित असताना जसं कवी संमेलन आपण लिहितो, कवी संमेलन, तर तो शब्द हा कसा लिहिला पाहिजे? ऱ्हस्वांतच असला पाहिजे. जर जर अक्षर त्यामध्ये जर अधिक असेल आणि तो दोन शब्द, सामासिक या शब्दाचा अर्थ काय होते की दोन शब्द मिळून बनणे. जसं कवी संमेलन, तर तो ऱ्हस्वांताच आहे तर तो ऱ्हस्वांताचच लिहिलं पाहिजे असं. जसं कविराज, कविराज, जर समजा तुम्ही कविराज असं जर लिहित असेल तर ते चुकते. तर कविराज हे काय आहे? बरोबर आहे. आणि हा काय आहे? हा चुकीचा आहे. म्हणजे कवी हा शब्द संस्कृत भाषेतून आलेला आहे आणि तो तत्सम शब्द आहे, परंतु ते जेव्हा एकत्र लिहायचं असते म्हणजे तो सामासिक शब्द म्हणजे दोन शब्द मिळून, कवी आणि राज हे दोन शब्द मिळून जर बनत असेल तर अशा वेळेस पहिला जो शब्द आहे त्याची जे विलांटी आहे किंवा उकार आहे तो ऱ्हस्व उकार किंवा विलांटी लिहिलं पाहिजे. जसं आपल्याला लघुकथा लिहायचं आहे, लघुकथा, तर लघु हा जो पहिला तत्सम शब्द आहे तर याचा उकार लिहित असताना ऱ्हस्व लिहिलं पाहिजे. ओके. मग कविराज असो, लघुकथा असो, वायुपुत्र, गुरुदक्षिणा, वायुपुत्र, तर वायू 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 हा तत्सम भाषेतला शब्द आहे, त्यामुळे त्या पद्धतीने लिहिला पाहिजे. आणि वायुपुत्र, पुत्र हा शब्द देखील काय आहे? तत्सम आहे. म्हणजे जे दोन शब्द आहेत, दोन शब्दापासून तो सामासिक शब्द बनलेला आहे. म्हणून पहिला जो तत्सम शब्द आहे तो जसा संस्कृतमध्ये होता तसाच अगदी लिहिला पाहिजे. हा त्या मराठीमधला तो नियम आहे. ओके. त्यानंतरचा सहावा जो नियम आहे तो म्हणजे असा की पूर्वी न शेवटी न लिहिण्याचं प्रघात होतं. जसं की विद्यार्थी न, प्राणी न, पक्षी न, तर तो मात्र आता जो अंत शब्द न चा आता लोप झालेला आहे. म्हणजे विद्यार्थी न असं लिहिणं, असं विद्यार्थी न किंवा पक्षी न, पक्षी न अशा पद्धतीने पहिले पूर्वी लिहित होते. आता भाषा ही प्रवाही आहे, काळानुसार बदलत जाते, त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर विद्यार्थी न असं न लिहिता हा न हा काय झालेला, गाळलेला आहे, म्हणजे त्याचा लोप झालेला आहे आणि त्याचा पक्षी, विद्यार्थी अशा पद्धतीचं त्यामध्ये लेखन होते. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
ओके. त्यानंतर आहे मराठी शब्दामधील जे अकारांत पूर्वीचे इकार किंवा उकार आहे ते नेहमी दीर्घ लिहिले पाहिजे. जर समजा इथं उदाहरण देतो की जसं आता खीर हा अकारांत आहे. अकारांत म्हणजे ज्याचा उच्चार केल्यानंतर अ चा उच्चार येतो, याच्यामध्ये अ मिसळलेला आहे. जर समजा याची जर आपण फोड केली तर ख अधिक मोठी विलांटी आहे, मोठी विलांटी म्हणजे दीर्घ विलांटी आहे खी, आणि र अधिक अ म्हणजे र झाल्यानंतर इथं अकारांत आहे, म्हणजे जेवढी काही अकारांत असलेली या अकारांताच्या पूर्वीचा जो उकार किंवा विलांटी आहे ते उकार किंवा विलांटी कशी लिहायला पाहिजे, दीर्घ लिहायला पाहिजे. जर समजा आपण खीर जर अशा पद्धतीने लिहिलं तर हे काय आहे, चुकीचं आहे. ओके. जसं फुल, फुल, फुल असं लिहिलं पाहिजे, म्हणजे अकारांताच्या पूर्वीचा जो इकार किंवा म्हणजे विलांटी किंवा उकार आहे तो दीर्घ आला पाहिजे, हा तो नियम आहे. ओके. पण यामध्ये जे काही तत्सम शब्द आहेत, जे काही संस्कृत भाषेतले शब्द आहेत त्याला मात्र अपवाद आहे. जसं इथं तत्सम शब्द प्रीती आहे किंवा गुण आहे, युग आहे, विष आहे, हे जे काही शब्द आहेत ते मात्र त्याच पद्धतीने लिहिण्याचा प्रघात आहे. जसं मंदिर, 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 आता र अकारांत आहे परंतु याचा ऱ्हस्व आहे, कारण हे काय आहे, हे तत्सम शब्द आहेत, त्यामुळे त्याला जरी अकारांत असले तरी पण तत्सम शब्द असल्यामुळे तो मंदिर अशाच पद्धतीने लिहायचं आहे. जसं मधुर, मधुर, जसं अनिल, अनिल, जसं युग, युग, विष. आता विष अकारांत जरी असले तरी पण तो तत्सम शब्द असल्यामुळे तो आपल्याला जसा आहे तसाच आपल्याला लिहावं लागतो. ओके. तर अशा पद्धतीने बरेच सारे शब्द आपल्याला त्या त्या पद्धतीने आपल्याला लिहायचे आहेत. ओके. तर आणखी सामान्य रूपामध्ये जे बदल होतात ते सुद्धा, जसं सामान्य रूपामध्ये बदल होत असताना संस्कृत शब्द जरी असेल आणि त्यामध्ये जसं आता कवी हा शब्द आपण असा लिहितो संस्कृतमधला, हा बरोबर आहे, परंतु याच्यामध्ये कवी रा सामासिक शब्द असेल तर आपण असा लिहितो, पण कवीसाठी जेव्हा असं लिहित असतो तेव्हा मात्र हा दीर्घ लिहिला तरी बरोबर आहे, हा बरोबर आहे आणि हा पण बरोबर आहे. म्हणजे हा संस्कृत शब्द आहे, म्हणजे एक उदाहरणासाठी म्हणून सांगितलं, हा संस्कृत शब्द आहे, जशान तसा मराठीत आलेला आहे आणि सिंगलमध्ये दोन अक्षरी लिहायचा आहे, त्यामुळे तो या पद्धतीने लिहायचा. परंतु सामासिक शब्द आपण लिहित आहोत तर जसा आहे तसाच लिहिला पाहिजे, परंतु तो शब्द आपण सामान्य रूपामध्ये जेव्हा बदल होते तेव्हा तो कवीसाठी अशा पद्धतीने लिहिता येते. म्हणजे याचा जी विलांटी आहे ते दीर्घ लिहिता येते. ते केव्हा होते? ते फक्त सामान्य रूपा जेव्हा आपल्याला करायचं असते त्यावेळेस होत असते. तर अशा पद्धतीचे हे नियम आहेत. आणि यासोबतच काही जे शब्द शुद्ध आणि अशुद्ध शब्द त्याच्यामध्ये आपल्याला कोणतीही ट्रिक्स नाही आहे, तर ते कल्पना कल्पना, उज्ज्वल उज्ज्वल त्या पद्धतीनंच आपल्याला लिहावं लागणार आहे. महत्त्व तर महत्त्व त्या पद्धतीनं लिहावं लागणार आहे. जसं परिचित अपरिचित त्याची विलांटी कोणती, सामाजिक शास्त्र त्याची विलांटी कोणती, तर त्याविषयीच आपण बघितलेलं आहोत. त्या त्या पद्धतीने आपल्याला लिहावं लागते. अन्यथा जर विलांटी किंवा उकार जरी बदलला तरी देखील त्याचा अर्थ भिन्न होते आणि अर्थ वेगळा होते आणि आपले जो शुद्ध लिहायला पाहिजे तर शुद्ध होत नाही. म्हणून त्याचे काही नियम आहेत, ते नियम आपल्याला माहीत असणे खूप गरजेचं आहे. आणि मला वाटते की तुम्हाला समजलं असेल. जर नसेल समजलं तर तुम्ही आणखी पुन्हा मला विचारू शकता. ओके.